बऱ्याचदा आपल्याला बाहेर जायचं असतं, एखाद्या लग्नाला जायचं असतं, परंतु पार्लरला जायला अजिबात वेळ नसतो, घरातली कामच भरपूर असतात. मग अशा वेळी तुम्ही घरच्या घरी हा उपाय करू शकता, ज्याने तुमचा चेहरा अगदी कायमस्वरूपी गोरापान होईल, पार्लरचे पैसेही वाचतील आणि एक रुपया तुम्हाला बाहेर खर्च करावा लागणार नाही. हा उपाय करण्यासाठी मी दोन चमचे मसूर डाळ जी आहे ती आदल्या दिवशी रात्रीच भिजत घातली होती आणि ही जी मसूर डाळ आहे त्याच्यामध्ये आपल्याला चार चमचे दूध घालून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची अशा प्रकारची पेस्ट तयार होईल. यामध्ये आपल्याला टोमॅटोचा ज्यूस घालायचा आहे. अगदी तीन ते चार थेंब टोमॅटोचा ज्यूस घातला तरीही चालेल. तुम्हाला जर टोमॅटोच्या रसाची ॲलर्जी असेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर चौथी आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये मी ॲड करणार आहे ती म्हणजे मध. मध यासाठी आपण घातलेला आहे की आपली स्किन ही जी मसूर डाळ आहे ती स्किनला लावल्यानंतर ड्राय पडू शकते, म्हणून मधाचा वापर तुम्ही आवर्जून करा. आता या सगळ्या वस्तू घातल्यानंतर शेवटची महत्त्वाची गोष्ट ॲड करायची ती म्हणजे हळद. आता इथे हळद घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला फेस पॅक तयार झालेला आहे. आता हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्याला लावायच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे चेहऱ्याची मसाज करा. अगदी हळूवार हाताने आपल्याला चेहऱ्याची मसाज करायची आहे, अजिबात जोर चेहऱ्यावर द्यायचा नाही, आपली स्किन नाजूक असते. आता या पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून झाल्यानंतर सहा ते सात मिनिटांनंतर तुम्हाला चेहरा वॉश करायचा आहे. हा उपाय एकदा केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये झालेला बदल जाणवेल. तुमचा चेहरा अगदी गोरापान होईल. तसेच तुमच्या चेहऱ्यावर मुरमाचे डाग असतील किंवा पिंपल्सचे डाग असतील तर तेही निघून जातील. उन्हामुळे झालेलं टॅनिंगही निघून जाईल आणि चेहरा अगदी टवटवीत फ्रेश दिसायला लागेल, तोही गुलाबाच्या फुलासारखा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.